जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने जिल्हा परिषद देवनांद्रा सर्कलच्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार इंजिनियर सौ दुर्गाताई विष्णू उगले यांचे प्रतिनिधी विष्णू उगले तसेच पंचायत समिती रेणापूर गणातील उमेदवार दीपक टेंगसे यांनी पोयटाकडी येथे संवाद दौरा व गावकऱ्यांशी गाठीभेटी करत निवडून देण्याची विनंती केली. पोयटाकडी गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून याची सुरुवात करण्यात आली. पाथरी तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचा प्रचार सुरू असून सर्वच पक्षाचे सर्वत्र राजकीय वातावरण तापलेले आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे देवनांद्रा जिल्हा परिषद गटाचे उमेदवार इंजिनियर सौ दुर्गाताई विष्णू उगले व पंचायत समिती गणाचे उमेदवार दीपक टेंगसे यांनीही मतदारांच्या भेटी घेत घरोघरी जाऊन मतांसाठी विनंती करत बैठक घेतली व आपल्या प्रचाराला गती दिली. या संवाद बैठकीमध्ये उमेदवारांनी थेट जनतेशी संवाद साधत त्यांच्या समस्या, अडीअडचणी, अपेक्षा व मागण्या जाणून दि घेतल्या. पोयटाकडी येथील ग्रामस्थांनी भेडसावणाऱ्या मूलभूत सुविधांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधले असता जिल्हा परिषद उमेदवार इंजिनियर सौ दुर्गाताई विष्णू उगले यांनी देवनांद्रा सर्कलने प्रतिनिधित्व करण्याची संधी दिल्यास सर्कलचा सर्वांगीण विकास व कायापालट करून मूलभूत सुविधा प्राधान्याने उपलब्ध करून दिल्या जातील असे आश्वासन दिले. जिल्हा परिषद व पंचायत समिती गणाच्या माध्यमातून विकास कामांना गती देत सर्कलचा सर्वांगीण विकास साधला जाईल. रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण व कृषीविषयक प्रश्नांना प्राधान्य देण्यात येईल असे आश्वासन दिले. या बैठकीला नागरिकांचा प्रतिसाद मिळाला. या संवाद दौऱ्यात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहोत YouTube channel S K F News, Salman सय्यदसोबत पाथरी. पाहूया.
जिल्हा परिषद निवडणूक लागलेली आहे, तरी या जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भामध्ये समजा जे उमेदवार आहेत आपले, जिल्हा परिषदचे उमेदवार विष्णू आबा उगले आणि पंचायत समितीचे उमेदवार दीपकदादा टेंगशे, हे दोन्ही आपल्या गावामध्ये पोहे टाकळीमध्ये प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी आणि प्रचार करण्यासाठी आलेले आहेत.
उब साईन.
तर या दोघांनाही काँग्रेस या पक्षाची अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. तरी त्यांच्या डोक्यामध्ये काय जे विकासाचे मुद्दे असतील, ज्या काही वेगवेगळ्या कल्पना असतील किंवा निवडून आल्यावर आपल्या म्हणजे गावासाठी काय करायचं, आपल्या सर्कलसाठी काय करायचं, निधी कसा आणायचा, कसा वाटप करायचा, कोणते कामं करायचे, हे त्यांच्या डोक्यामध्ये असेल ते सांगते ना आपल्याला. तरी सर्वप्रथम ते आल्याबद्दल सर्व समस्त गावकरी मंडळी पोहे टाकळी यांच्या वतीने त्यांचे खूप खूप <clears throat> स्वागत.
आता यानंतर आपल्याला जिल्हा परिषदेचे उमेदवार सविस्तर सांगतील काय तर. बोला.
नमस्कार गावकरी मंडळींनो, मी विष्णू शिवाजीराव उगले, राहणार समोरगावात. सध्या माझी पत्नी विद्यमान सरपंच आहे आणि हो घातलेल्या जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये सुद्धा तीच उमेदवार आहे. सभागृहात जात असताना आपल्या सर्कलसाठी काय निधी आणायचा, कुठले प्रश्न आहेत त्या गावातले, त्याची मांडणी योग्य रीतीने करायची असेल तर तुम्हाला उच्च शिक्षित उमेदवार लागतो. तिला त्या एक ना एक गोष्टीची माहिती असली तरच ती सभागृहात मागणी करू शकते. तर मी तिथे जाऊन काय बोलू शकत नाही. जो उमेदवार आहे कुणीही असू द्या, ह्या सर्कलमध्ये जे उमेदवार आहेत ते लेडीजच उमेदवार आहेत. त्यांना तिथे जाऊन ती मागणी, तुमच्या गावाला काय अपेक्षित आहे, कुठं स्मशानभूमी आहे, रस्ते आहेत, नाली आहे, पाणी पुरवठ्याची व्यवस्था आहे, ग्रामीण पाणी पुरवठा हा जिल्हा परिषद अंतर्गतच येतो, त्या विविध कामाची जर पूर्तता करायची असेल तर त्या निधीची मागणी आपल्याला त्या सभागृहातूनच करावी लागते. त्या वेगवेगळ्या कामाची पूर्तता करण्यासाठी आपल्याला कसा पाठपुरावा करायचा आणि ते काम कसं मार्गी लावायचं याचं इत्यंभूत माहिती माझ्या पत्नीला मागील पाच वर्षापासून आहे. ती आतापर्यंत गाव लेवलवर प्रत्येक काम करत आलेली आहे. आणि माझी वैयक्तिक अशी विनंती आहे की तुमचे काय प्रश्न आहेत हे मी बोलण्यापेक्षा तुम्ही चर्चेतून मला सांगावे. हे बोलणं ठीक आहे, येणार कोणता नेता येणार, त्याचं त्याचं मनोगत मांडणार, सगळं करणार, पण तुमच्या गाव लेवलवरच्या काय समस्या आहेत त्याचं निराकरण कसं करता येईल, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्याच्यावर काय काम करता येईल, आपण कुठल्या शासकीय योजनेच्या माध्यमातून ते काम पूर्ण करू शकतो, याची सहसा सगळ्यांना कल्पना असते, पण ते काम तडीस नेणं जरुरी आहे. तुमच्या इथले काय काय प्रश्न असतील जे आतापर्यंत मार्गी लागले नाही किंवा पुढे काय अडचणी आहेत, तुम्ही पाठपुरावा केलाय जिल्हा परिषदमध्ये, पण
पंधरा वर्षामध्ये काय विकास काय झाला ते बोलून त्याला थांबा
नाही म्हणजे तेच विचारायला ना मी, त्यांचा प्रश्न तुम्ही खुल्या मनानं बोला, अशी काय अडचण नाही.
बोला. हा म्हणजे गावाला बोला.
तुम्ही सांगितलं तरच तुमच्या गावात हा प्रश्न आहे, हा मार्ग
पंत, तुमचं विजन सांगा.
हा पंत ऐका तुमचं
अहो पंत, तुमचं विजन सांगा, तुमचं विजन सांगा, तुमचं आपल्या स्वप्न आहे असं करायचं ते विजन सांगा.
ते झालं गेलं काय आता मागून काय काय.
आता झालं तर झालं तर वापस थोडी देणार. तुमचं विजन सांगा, आम्ही असं करू तसं
नाही नाही झालं गेलं ते तर पार पडलं, ते काय होणार नाही. माझं पहिलं आणि प्रथम कर्तव्य आहे की जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आल्याच्या नंतर माझ्या वाट्याला येणारा प्रत्येक एक ना एक रुपया हा सर्कल मधल्या गावासाठीच खर्च होईल.
ते सांगा.
त्यातला एकही एकही रुपया तुम्हाला इथं मंदिर आहे, मंदिराच्या समोर शपथ घेऊन सांगतो की ह्या सर्कल मधला एकही रुपया बाहेर जाणार नाही.
हा, बस.
जिल्हा परिषद सदस्याला विविध समिती असतात, समाज कल्याण असेल, तुमचं बांधकाम असेल, आरोग्य आहे, शिक्षण आहे, हे सगळ्या विभागाचं काम चालू असतं. त्या कामामध्ये सदस्य झाल्यानंतर त्या सदस्याला त्या त्या लेवलला ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर होतो जिल्हा परिषदेचा, त्याच्यामध्ये निधी असतो. आता एका सदस्याला नाही जरी म्हटलं तर सध्याच्या कंडिशनला आत्ताची जर विचार केला तर एक वर्षभरामध्ये दीड ते दोन कोटी रुपये निधी येणं अपेक्षित आहे. आणि त्याचबरोबर डीपीसी असते, डीपीसीचं नियोजन सुद्धा जिल्हा परिषद सदस्य करतो. त्या प्रत्येक गोष्टीचं नियोजन जर व्यवस्थित केलं आणि तुम्ही तुमच्या मागणीनुसार जर काम मागितले, समजा तुमच्या गावामध्ये स्मशानभूमी आहे नाही आहे, कुठं रस्ते येतं, कुठं नाल्या करायच्यात, एखादं सभागृह आहे, ह्या कुठल्याही गोष्टीची पूर्तता करण्यासाठी त्याचा पाठपुरावा करून शंभर टक्के तुमचं काम ते तडीस नेलं जाईल. तुमचे एखादे प्रश्न तर कळू द्या ना, नेमकी ह्या गावाला ही अडचण आहे, आपल्याला काय करता येईल.
पंत, आमच्या गावात फक्त काय माहिती का?
एक
आम्ही गेल्या वर्षी ग्राम पंचायत समितीचा मेंबर निवडून दिला पाच वर्ष, ते मला तुमच्या गावाला रुपया देऊ शकलो नाही म्हणला, मी निधीच आला तर आम्ही काय बोला त्या
असा कसा निधी आला नाही? त्याला वित्त आयोगाचा निधी होता.
भाषण मध्ये ना
भाषण सांगितलं त्यांनी त्यांनी त्यांच्या सर्कल मधला
पुढे तरी काहीतरी करा.
तुम्ही तुम्ही पंचायत समितीला त्यांना निवडून दिलं. पंचायत
फंड कुठलाच नसते, फक्त काय फवारे असते.
नाही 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 पंचायत पंचायत समितीला तसं नाही, त्यांचं त्यांचं म्हणणं बरोबर आहे. पंचायत समितीला निधी येतो.
गावामध्ये फक्त एकटा मी काँग्रेसचा दहा पडू बारा पडू मतदान मीच होतो एकटा काँग्रेसचा. हो.
आम्हाला मशानभूमीला गेट पाहिजे, तिथं गट्टू पाहिजे, पाण्याची व्यवस्था आहे.
दलित दलित ऐका,
अंगणवाडी अंगणवाडी मी नाही
जे पडवलं सगळ्यात चांगला आहे.
हे क्षेत्र राहिलं आहे.
पण याचं चालू असेल ना काम?
क्षेत्र राहिलं आहे.
हे कशामुळे बंद पडलं एवढ्या?
पंत भरपूर साहेब
होईल ना पूर्ण.
खाली केलं म्हणजे असं आता असं करू. आता काय करा, इकडे बघा, तुमच्या पक्षाचे मान्य करा फक्त. ते अडचणी आता सांगू नका, अडचणी आपण आता पूर्ण करायला निवडून मग काय करा
नाही नाही नाही. म्हणजे कळालं तर आपल्याला ते घेऊन पुढे जाता येईल ना.
आता मान्य करा फक्त.
तुम्ही काही जणांनी मागणी केली, अंगणवाडी असेल, तुमचं स्मशानभूमीचं सुशोभीकरण आलं, गेट आलं, ह्या ह्या गोष्टीची पूर्तता शंभर टक्के करण्यात येईल.
पंत, आपलं विजन क्लिअर आहे, आपण सगळे काम करू असं म्हणा तुम्ही.
हो ना, मग शंभर टक्के तुम्ही ज्या ज्या मागण्या केल्या त्या एकशे एक टक्का जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पूर्ण होतील एवढं आश्वासन देतो मी तुम्हाला.
बाकी सोडून द्या, फक्त म्हणा माझं विजन एवढं आहे, मी पूर्ण काम पूर्ण करून देईन.
माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही काँग्रेसला मतदान करून भरघोस मताने आम्हाला कसं विजयी करता येईल त्या दृष्टिकोनातून आमच्याकडे लक्ष ठेवा, एवढीच विनंती.
झाले तुम्ही विजय काय?
मतदानाची तारीख आहे पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, सकाळी सात ते संध्याकाळी सात पर्यंत मतदानाचा टाइम आहे. सर्वांनी पंजासमोरील बटन दाबून आम्हाला विजयी करावं एवढी विनंती.
सर्व पोहे टाकळी गावकरी मंडळीला कळकळीची विनंती आहे की जे आमचे जिल्हा परिषदचे सदस्य विष्णू उगले आणि पंचायत समितीचे सदस्य दीपकराव टेंगसे ह्या दोन्ही तरुण तडफदार यांचं नेतृत्व आपल्या गावाला लाभणार आहे आणि लाभण्याचं काम हे सर्व जे इथं जे सर्कलमध्ये जे सगळी जनता आहे ते ह्यांना पर भरघोस मताने निवडून द्यावा अशी विनंती आहे. आणि जे आमच्या गावामध्ये बी दीपकराव टेंगसे पन्नास वर्षाच्या काळामध्ये जे शमशानभूमीच्या रस्त्याचा जे प्रश्न होता आत्तापर्यंत कुणी सोडवला नाही, ते दीपकराव टेंगसेला मी भेटलो. मी सगळ्याला मला मी पोयटाकी सगळी ओळखती, मी कुणा संघ होतो, मला कुणावर टीका करायचं नाही, हे टीका करायची वेळ नाही. ज्यावेळेस आम्हाला कळलं की बाबा जे विकासाचं जे काम करू शकतं त्या माणसाच्या सोबत राहून आपल्याला विकास कसा करता कसा करून घेता येईल त्या दृष्टिकोनाने आम्ही दीपकरावला बोललो. दीपकरावनं पन्नास वर्ष झालं सगळे न आम्हाला आश्वासन दिलं, आम्ही तुमचा रस्ता करून देऊ, पांढरा रस्ते करून देऊ, तुमच्या शमशानभूमीचा रस्ता मार्ग लावू, आतापर्यंत कुणी केलं नाही. हे दीपकरावनं एका महिन्यानंतर ते आमचा मार्ग सोडून दिला. स्वतःच्या स्वखर्चातून पैसे लावून तीन दिवस मशीन हा सतत त्यांना जी रेणापूरमध्ये चालवली ते बी त्यांच्या स्वतःच्या पैशानं जे आमचं रस्त्याचं काम करून दिला. तसंच आम्हाला वाटलं की बाबा चला आता नवीन नेतृत्व आपल्याला लाभलंय आणि ह्यांना कुठंतरी पुढं करावा, ह्यांना ना ग्रामपंचायतचा सदस्य आहे, ना ह्यांना कुठलं पद आहे, ना कुठला अधिकार आहे, स्वतःच्या खिशातून त्यांना रस्त्याचं काम करून दिलं. आणि गावामध्ये पाच पांधन रस्ते, आज अशी अडचण होती रेणापूरमध्ये बी की बाबा लोकांचे ऊस जायला लोक बेजार होते की लोकांना ब बाबा दीपकराव पैसे येऊन सांगितलं की बा रस्त्याच्या स्वतः कमीत कमी एक महिनाभर जे तर जी सी बी आमच्या रेणापूरमध्ये चालवली. पोळ टाकळीच्या बी काय अडचणी होत्या, पण काही लोकांना त्यांना शब्द दिलता बाबा आम्ही करून देतो, त्या शब्दामुळे आम्ही पोळ टाकळीची बी आमची अशी इच्छा होती की पोळ टाकळीचे पांधन रस्ते मार्ग लावायचा आमचा प्रयत्न होता. आम्ही सातत्यानं जे आमचे जे कॉन्टॅक्टमध्ये जे माणसं होते त्यांना आम्ही सातत्यानं कॉन्टॅक्ट केलं की आम्ही तयार आहे, त्यानं नाही दिलं तर मग ते म्हणले की आम्ही शब्द दिला आम्ही येणार आहे, बरं त्यानं नाही करून दिलं तर आम्ही कधी बी तुमचा रस्ता देऊ करून द्यायची आमची तयारी आहे, आम्हाला फक्त एक शब्द करा, आम्ही मशीन तुमच्यापाशी पाठवतो.
यासीन भाई, ते डीपीडीसी काम सांगा ना, गावात किती काम केले तर.
डी पी डी सीचे कामं आरोग्याचे बत्तीस लाख रुपये दीपकराव टेंगसेनं मुख्यमंत्री सहायता निधीतून बत्तीस लाख रुपये रेणापूरमध्ये वाटप केले. आणि असं वाटप केलं नाही, पेशंट बेडवर पडायच्या आधी त्याच्या अकाउंटवर पैसे आलेले आहेत. ही खात्री मुंजा हारके आमच्या पैसे गवा आहे, त्याच्या चुलत्याचे बेडवर पडायच्या आधी मुख्यमंत्री सहायता निधीचे पैसे पन्नास हजार रुपये पडले.
सभागृह बांधलं गावात, सभागृह सांगा ना आपल्या गावातलं सभागृह बी.
आमच्या आणि काय पद नसताना रेणापूरमध्ये अनेक वर्षानं कितीतरी लोकांना नारळ फोडून गेले, लेकिन बाबा दीपकराव टेंगशेनं ते सभागृहाचं काम स्वतःच्या अजून भी बिल निघालं नाही, पन्नास लाख रुपये लावून सभामंडप उभा केला.
प्रजासत्ताक दिन पर कांग्रेस भवन पाथरी यहाँ पर कांग्रेस शहर अध्यक्ष मिर्जा रशीद बेग साहब इनके हाथों ध्वजारोहण. पाथरी शहर के कांग्रेस भवन यहाँ पर छब्बीस जनवरी दो हज़ार छब्बीस को प्रजासत्ताक दिन पर कांग्रेस शहर अध्यक्ष मिर्जा रशीद बेग साहब इनके हाथों सुबह ठीक साढ़े आठ बजे ध्वजारोहण किया गया.
आणि प्रत्येक दुःखा सुखामध्ये आणि तिकडे बी आमचे उगले साहेब बी ते बी त्यांच्या माध्यमातून प्रत्येक वेळी दवाखान्याचा असो, शिंदे साहेबाच्या प्रत्येक वेळेस त्यानं बी जे पूर्ण कामं मार्गी लावलेले आहेत.
राष्ट्रपिता महात्मा गांधी और भारत रत्न डॉक्टर बाबा साहब अंबेडकर इनके फोटो पर फूल मालाएं लगाते और पूजन करते इस प्रजासत्ताक दिन का ध्वज फड़काया गया.
कोणाच्या गोरगरिबाचे अडचणी असो, त्यानं प्रत्येक वेळेस उगले साहेबांना बी जे शिंदे साहेबाच्या माध्यमातून प्रत्येक आरोग्याच्या ठिकाणी त्यांना गोरगरिबाचे दवाखान्याचे पुरे कामं मार्गाला लावलेले आहेत.
इस वक्त परभणी कांग्रेस जिलाध्यक्ष माजी आमदार बाबाजानी दुर्रानी खान साहब, हाजी हबीब अंसारी साहब, नगरसेवक हतीम अंसारी, नगरसेवक प्राध्यापक एडवोकेट मलिक पटेल सर, गटनेते इब्राहिम रशीद अंसारी, उपगटनेते इब्राहिम रशीद बाबू अंसारी, राजू पामे, नगरसेवक रंगनाथजी वीरकर, समाजसेवक शेख कदीर उर्फ बापू, नगरसेवक कलीम अंसारी, शफी अंसारी वरपुडकर, नगरसेवक नईम खान उर्फ नम्मा खान, नगरसेवक मिलिंद आठवे, नगरसेवक आसिफ अंसारी, माजी उपनगराध्यक्ष नारायण पितळे,
मी सगळ्याला हेच विनंती करतो की बाबा हे नवीन तडफदार आहे, तुम्ही आतापर्यंत दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्ष ज्याला निवडून दिलं आणि एकदा आम्हाला संधी द्या आणि आमचं संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत हे निश्चित मी गवाही देतो. तुमची पोळे टाकळीची कधी बी अडचण होत्या, माझी वीटभट्टी पोळे टाकळी जवळ शिवारामध्ये आहे. अगर हे ना काम नाही केलं माझ्या गळ्याला तुम्ही धरून आणू शकता की बाबा हे माणसानं तुमचं काम केलं नाही, फोन उचलला नाही, हिची मी जिम्मेदारी घेतो, गवाही देतो. माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगतो, माझं नाव युवराज महादेव किरकिरे, मी रेणापूरचा रहिवासी असून आज इथं आपले जिल्हा परिषद गणाचे अधिकृत उमेदवार विष्णुदादा उगले आणि पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार दीपकदादा टेंगशे यांच्या प्रचारार्थी आपण इथं आलो आहोत.
रफीक अंसारी, विजय वीरकर, हबीब कुरेशी, पत्रकार, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, मार्केट के व्यापारी, स्कूल के बच्चे, टीचर और बहुत सारों ने झंडे को सलामी दी.
तर मला एकच सांगायचं आहे की पंचायत समिती अंतर्गत शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत, समजा एम आर जी एसचे असो, बांधकाम विभागाचे असो किंवा आपले गायगोटे असो, काही बी असो, तर आम्ही आमच्या वैयक्तिकरित्या आम्ही फायली केल्यात तीन चार जणांना, तर आम्हाला कुठेही अडचण येऊ दीपक भैयाने आम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं.
इस प्रजासत्ताक दिन पर कांग्रेस शहराध्यक्ष मिर्जा रशीद बेग साहब, इन्होंने सभी देशवासियों को मुबारकबाद दी. ध्वजारोहण के बाद कांग्रेस भवन यहाँ पर स्कूल के बच्चों में बिस्किट बांटे गए. तो स्कूल के बच्चों में बिस्किट बांटकर स्कूल के बच्चों ने यहाँ पर इस प्रजासत्ताक दिन पर अपना कला का प्रदर्शन दिखाया, जिसके चलते सभी नगर सेवकों ने और वहाँ पर मौजूद सभी लोगों ने उन बच्चों की तारीफ की, उनके कला की तारीफ की.
वेळोवेळी बी डी ओला ए पी ओला भेटून त्याचा समजा निकाल लावला आणि भैयाने खूप काही काम केले आमच्यासाठी. आम्हाला जिथेही अडचण आली तिथे आम्ही त्यांना कॉल लावला आणि एका कॉलवर त्यांनी ते काम केलं. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आहे आणि येत्या काळात तुमच्यासाठी ते काम करतील यासाठी आपल्याला त्यांना पंचायत समितीमध्ये उभा करायचे आहे.
आप देख रहे हैं YouTube channel S K F news, Salman Syed के साथ पाथरी.
एवढेच मला बोलायचे आहे. माझे मनोगत मी व्यक्त करतो.
कधीच आता बोलतो नाही एवढं. आमचे विष्णू उगले त्याचं चांगलं काम आहे, दीपकरावचं चांगलं काम आहे. त्याने बी बरेच लोक शेतकऱ्याचे बी प्रश्न सोडले, ऊस घातलेत, हे केलेत. मी बरंच ऐकतो रेणापूरमध्ये जास्त मी ओळखतो, ऐंशी टक्के मला रेणापूर ओळखीत आहे आणि तिथं दीपकरावचं काम चांगलं आहे. त्याने आमच्या गावात बी काम
आपल्याला काय द्यायचं काय नाही हे विचार ना.
आम्हाला एक काय मागणी तुम्ही सांगा ना आता.
सांग ना तुला गावात
सांगा ना मागणं काय, कोणाचं काय कोणाचं काय कोणाचं काय मागण्या समजा सांगा.
आपल्याला मशानभूमी मग सांग, अंगणवाडी सांग.
कारण आतापर्यंत आपल्या जे जिल्हा परिषद सदस्य झालेत ते फक्त निवडणुकीपुरते येतात, कोणा कोणाचा फोन उचलीत नाहीत. थांबा ऐका, कोणाचा फोन उचलीत नाहीत, कोणाला बोलत नाहीत, काय नाही, राम राम पण घालीत नाहीत जाताना. बरोबर आहे का नाही? हे माणसं असे आहेत, आपण ह्याच्या मनगटाला हात धरून काम करू शकतो. बरोबर आहे का नाही? आता मला बोल, आता अमोल बोलून.
मी दीपक टेंगसे, एकसष्ट देवनांद्रा पंचायत समिती गणाचा तुमचा राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा उमेदवार.
तुमच्याकडं मत माग मागाय यायच्या अगोदर आम्ही आमच्या गावातल्या परिस्थितीचा विचार जर आता आमच्या सहकार्यांनी सगळ्यांनी सांगितला, आमच्या गावात आतापर्यंत आम्ही आमच्याकडे ग्रामपंचायत नाही, मी कुठं ग्रामपंचायतचा सदस्य नाही, आमच्याकडं कुठल्या पदावर नाही. काम करत असताना आम्ही आमच्या गावात तेरा किलोमीटर शेतरस्ते, त्या शेतरस्त्यावर खडीकरण, सहा पुलं, दीड कोटीचा एक पूल, पन्नास लाखाचा सभामंडप, पंचवीस लाखाची बुद्ध बुद्ध पंचवीस लाखाचा बुद्धविहार, एवढे सगळे कामं करून आम्ही आमच्या गावात मत मागायलो. आणि आतापर्यंत तुम्ही ज्या लोकांना निवडून दिलं त्या लोकांना, जे लोक तुमच्याकडे मत मागायला यायलेत, आज पंचायत समितीचा उमेदवार तुम्ही आज निवडून दिला, मला वाटतं ते उमेदवार पाच वर्षानंतर तुमच्याकडे आला असेल जिल्हा परिषदेचा उमेदवार मत मागायला आता आला असेल ना.
आलाच नाही. आता
यावेळेस यावेळेस तुम्ही ज्यावेळेस त्यांना आता राहिला विषय तुमच्या अंगणवाडीचा विषय, तुम्ही आम्हाला एकदा मंदिरासमोर शब्द द्या. तुम्ही आम तुम्ही एक रूम मागितली, आम्ही दोन रूमचं काम उद्या चालू करतो. तुम्ही सगळे मिळून एकदा ठरवा आणि ज्या लोकांना तुम्ही निवडून दिले ते लोक सध्या थोडं त्याला एवढं पाच वर्ष बाजूला ठेवा, आम्हाला संधी द्या. तुमच्या शेतरस्त्याचा विषय असो, पांधन रस्त्याचा विषय असो, तो अंगणवाडीचा विषय असो, सभामंडपाचा विषय असो, आता हे काम मला माहित नाही चालू आहे का नाही, तर आता हे काम आणि हे जरी चालू करायचं असलं, हे जरी तुम्हाला चालू करायचं असेल तर आम्हाला एक महिन्याची संधी द्या, एक महिन्याचा वेळ द्या. एक महिन्याच्या आत तुम्हाला ह्या कामाची सुरुवात आम्ही करून देऊ.
त्या पूर्ण गावाचं पूर्ण काम करीन असं आश्वासन द्या पूर्ण गाव कोणाला बी सगळ्याला तुम्हाला कोण लागला पाहिजे.
शंभर टक्के तुम्ही सांगा, तुम्ही विचार करून आम्हाला सांगा तुम्हाला कोणत्या कामात चालू, तुम्हाला कोणतं काम सुरुवात करायचे. निवड निवडणुकीचा मतदानाचा हा भाग वेगळा पुढे राहू द्या,
एक काय करा माहिती का, अंगणवाडी आणि ती मशानभूमी एक नंबर एक बांधा.
ते दोन्ही काम सुरुवात.
हो.
काही अडचण नाही. अंगणवाडी तुम्ही ठरवा, सगळे गावातल्या लोकांनी ठरवा. आणि हे दोन कामं नाही, आणखी दोन कामं सांगा, पण दुसरा एखादा येईन तुम्हाला गप्पा आणि मतदान करीन, मतदान झाल्यानंतर तुम्हाला येईन जय महाराष्ट्र, हे असं होऊ देऊ नका.
बाबाजी साहेबांनी बोला ना, बोला ना.
आता आपल्याला हे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचे एक युवा नेतृत्व लाभलेले आहेत आणि यांच्याकडे विकासाचं बी व्हिजन चांगले, म्हणजे विकास करू शकते, तर इकून तिकून काय बी करून ते आपल्यासाठी जे शब्द दिलेला आहे त्यांनी ते पूर्ण करू शकतात अशी अपेक्षा आहे त्यांच्याकडून. आणि आपण पण त्यांना चांगल्या मतानं विजय करून जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला पाठवू ही आपण गावाच्या वतीने द्यायला अशी ग्वाही देऊ. कार्यक्रम संपला म्हणून कार्यक्रम संपला.
होईल तेवढं जास्तीत जास्त मतदान देऊ ह्याला, होईल तेवढं जास्तीत जास्त मतदान देऊ दोन उमेदवार.
जास्तीत जास्त मतदान देऊ, जास्तीत जास्त.
दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं.
बोला.
सर्वांना मी कृष्णा महाराज पवार रेणापूर पोहेटाकळीच्या कमीत कमी पंच्याहत्तर टक्के लोकांची तरी ओळखीचा असेल. आपले जिल्हा परिषदचे उमेदवार आणि पंचायत समितीचे उमेदवार याच्या दोघांच्या प्रचारार्थ आम्ही सगळे रेणापूरचे या ठिकाणी आलो. तुम्हाला आम्ही दीपकरावलाच का निवडून द्या याच्यासाठी आम्ही कशासाठी आलो असतो, तर तुमचेच कामं करून घेण्यासाठी तुम्हाला पैसे खर्चायचे नसले तर यायला निवडून द्या. आता तुम्ही बघू शकता घरकुलाचे हप्ते असतील, गाय गोट्याचे असतील, तुम्हाला पाच पाच हजार दहा दहा हजार रुपये तुमचेच द्यायला द्यावं लागतात.
फुकट द्यावं लागतात, काहीच घेणं देणं नसते द्यायला. कामं तुमचे सगळं तुमचं पूर्ण कामं करून सुद्धा तुम्हाला पैसे देऊन सुद्धा तुमचे काम होत नाहीत. पण दीपकराव हे एक असा माणूस आहे की तिथं तुम्हाला पैसे खर्चायचे काम पडत नाही. एक फोन कार्यक्रम सॉल्व, फक्त फोन लावायचं काम आहे. आता आम्ही गावात बरेच गायकवाटीचे असतील, घरकुलाचे असतील, कामं करून घेते दीपकराव फोन. फक्त फोन करायचा, त्याचं बघू करू असं नसतंय. डायरेक्ट फोन लावणार, कार्यक्रम होणार. त्याच्यामुळं तुम्हाला जर भविष्यात तुमचे कामं करून घेण्यासाठी तुम्हाला तुमचे पैसे खर्चायचे नसतील तर एक सामान्य नेतृत्व या ठिकाणी उभं राहिले, त्याला एक संधी द्या. आणि एवढंच मी बोलतो आणि थांबतो. रामकृष्ण.